नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
पुण्यातील सिंहगड रोड परिसरात एका महिलेकडून परराज्यातील मुलींना देहविक्रीसाठी भाग पाडल्याचा प्रकार उघडकीस आलेला असून अंमली पदार्थ विरोधी पथक एक गुन्हे शाखा पुणे शहर यांनी धडक कारवाई करत संबंधित महिला एजंटसह तिच्या 3 साथीदारांना अटक केली आहे. पोलीस निरीक्षक प्रशांत अन्नछत्रे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार सपना राजाराम कदम, वय वर्ष 36, राहणार खडकी, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद ही महिला एजंट सोशल मीडियावर मुलींचे फोटो पाठवून वेश्या व्यवसायासाठी ग्राहकांशी व्यवहार करत होती. ठराविक हॉटेलामध्ये ग्राहकांच्या मागणीनुसार मुली पुरवून त्यांच्याकडून थेट 4000 रुपये रक्कम उकळली जात होती. पोलिसांनी मिळालेल्या माहितीनुसार सपना कदम ही मुंबई बँगलोर महामार्गालगत सिंहगड रोड परिसरातील एका हॉटेलमध्ये परराज्यातील महिलांना ठेवून बेकायदेशीरपणे देहविक्री करवून घेत होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी सिंहगड रोडवर छापा टाकून एका पीडित परराज्यीय महिलेची सुटका केली. इतर प्रमुख आरोपींसह तिच्या इतर 3 साथीदारांना अटक केली. या प्रकरणी सिंहगड रोड पोलीस ठाण्यात गुन्हे रजिस्टर नंबर 341/2025 नुसार अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध अधिनियम 1956चे कलम 3, 4, 5 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही संपूर्ण कारवाई माननीय पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांसह पोलीस आयुक्त रंजन शर्मा, अप्पर आयुक्त पंकज देशमुख, पोलीस उपायुक्त विवेक मासाळ आणि गुन्हे 1चे सहाय्यक पोलीस आयुक्त गणेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या कारवाईत पोलीस निरीक्षक प्रशांत अन्नछत्रे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सुरवसे, पथकातील प्रवीण उत्तेकर, स्वप्नील मिसाळ यांनी सहभाग घेतला. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुत्था यांचा रिपोर्ट.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.